तर Chhagan Bhujbal यांना मंत्रिपद दिल्यानं मुंडे नाराज आहेत का अशी चर्चा आता रंगू लागली आहे. त्याला कारणही तसंच आहे. सकाळपासून Dhananjay Munde यांनी एक्सवरती दोन पोस्ट टाकल्यात. भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर Dhananjay मुंडेंनी या पोस्ट केल्या. मात्र एकाही पोस्टमध्ये Dhananjay मुंडेंनी भुजबळांचा उल्लेख केलेला नाही. अद्याप तरी मुंडेंच्या जागेवर वर्णी लागलेल्या भुजबळांना मुंडेंकडनं मंत्रिपदाच्या शुभेच्छा मिळालेल्या नाहीयेत. आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत प्रांजल कुलकर्णी यांच्याकडनं. प्रांजल, एकीकडे आपण बघतोय की भुजबळांची एंट्री हीच मुळात मुंडे यांच्या जाण्यामुळे झालेली आहे आणि यात ते नाराज असल्याचं कळतंय, काय अधिकृत माहिती?
प्रज्ञा, आपण जर बघितलं तर मंत्रिमं मंत्रिमंडळाच्या पहिल्या यादीमध्ये स्थान न दिल्यामुळे भुजबळ हे कमालीचे नाराज होते. त्यांची नाराजी ते प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे बोलून देखील दाखवत होते. मात्र अखेर तो दिवस आला. जवळपास सहा महिन्यानंतर Chhagan Bhujbal यांना आज मंत्रिपद हे मिळालं आहे. मंत्रिपदाची त्यांनी शपथ देखील घेतलेली आहे. आणि विशेष म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये Dhananjay मुंडेंच्या राजीनाम्यानंतर जी जागा रिक्त झाली आहे ते मंत्रिपद जे आहे ते भुजबळांना मिळाले आहेत, अशी देखील आता आपण बघितलं तर चर्चाही होते. कुठेतरी Dhananjay मुंडेंकडे जे अन्न व नागरी पुरवठा जे खातं होतं तेच खातं आता भुजबळांना मिळेल असं देखील बोललं जात आहे. मात्र असं असताना दुसरीकडे मात्र भुजबळांच्या या मंत्रिपदामुळे कुठेतरी आता Dhananjay Munde हे नाराज आहेत का असा देखील प्रश्न जो आहे तो उपस्थित राहतोय. कारण आपण जर बघितलं तर Chhagan Bhujbal आंच्या मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर जवळपास साडेदहा वाजेच्या सुमारास हा सर्व शपथविधी सोहळा जो आहे तो आटोपला होता. मात्र त्यानंतर Dhananjay Munde यांनी एक्सवरती दोन पोस्ट केल्या आहेत. पहिली पोस्ट त्यांनी केलेली आहेत इंदूर संस्थांचे संस्थापक वीर सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांनी अभिवादन केलं आहे. दुसरी पोस्ट आपण जर बघितलं तर खगोलशास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांचं निधन झालं आहे, त्यांच्याप्रती त्यांनी श्रद्धांजली ही अर्पण ही केलेली आहे. मात्र कुठेही Chhagan Bhujbal आंना त्यांनी शुभेच्छा म्हणा किंवा तशी पोस्ट असेल इतर सोशल मीडिया कुठेही हँडलवरती केलेली बघायलाही मिळत नाहीये. एकंदरीत त्या सर्व पार्श्वभूमीवरती म्हणजे आपण जर बघितलं तर कुठेतरी अजित पवार असेल किंवा महायुती सरकारनेच दुसरा ओबीसी चेहरा म्हणजे Dhananjay मुंडेंच्या जागी दुसराच ओबीसी चेहरा हा मंत्रिमंडळात आणलेला आहे. दुसऱ्या ओबीसी चेहऱ्याचाच खरं तर पुन्हा एकदा वापर हा केला जातोय असं देखील बोललं जात आहे. आणि अशा सर्व चर्चा या रंगलेल्या असतानाच आता कुठेतरी Dhananjay Munde हे Chhagan Bhujbal आंना मंत्रिमंडळामध्ये स्थान दिल्यामुळे नाराज आहेत का? कारण एकंदरीत आपण बघितलं तर आता भुजबळांच्या या मंत्रिपदामुळे कुठेतरी आता Dhananjay मुंडेंचं पुन्हा मंत्रिमंडळात त्यांना स्थान मिळेल की नाही असे देखील प्रश्न जे आहेत ते उपस्थित केले जात आहेत. आणि या सर्व पार्श्वभूमीवरती आता कुठेतरी मुंडे हे नाराज आहेत का असं देखील बोललं जात आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर एकीकडे आपण बघतोय ही जी नाराजी आहे ती खरंच आहे का या संदर्भातलं उत्तर हे आता स्वतः मुंडेच देऊ शकतील.